त्याच्याबद्दल सांगायचं तेवढं कमीच आहेत, कारण जिथं जिथं बिंजोर असो किंवा घाटावरचं तीन फेऱ्याचं मैदान असो, तिथे तिथे जाऊन त्यांनी एक नंबर केलेले आहेत. तर सध्या आई एकविरा प्रसन्न घोट या नावाने पळतं. आज तो म्हणजे चांगला बैल पळतो. मला घरच्यांचा पण भरपूर सपोर्ट आहे आणि गाववाल्यांचा पण सपोर्ट आहे. गेले पंधरा सोळा वर्ष झाले आई एकविरा प्रसन्न घोट या गावाच्या नावानंच आम्ही बैला पळतो.
ते हिंदकेसरी बकासूर खूप छान बैल आहे आणि त्याने पण अखंड महाराष्ट्रभर नाव गाजवलं. तर त्याच्या पायऱ्यामध्ये कसं म्हणजे आपला पायरा कसा आला त्याचा?
त्याचा पायरा मी अरुण अजितदादा केसरीला आम्ही पहिला प्रथम एक नंबर पण केला आणि बकासूर घातला आहे तेव्हा तेव्हा आम्ही गुलाला एक नंबर केलेला आहे, अपराजित होऊन राहिलेले. मोठी शर्यत झाली इथे पाटगावला शर्यत झालेली.
नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आपण घोटचा सर्जा म्हणजे घोटचा छोटा सर्जा यांनी अखंड महाराष्ट्रभर नाव गाजवलं असा घोटचा छोटा सर्जा. तर तुम्ही साईडला बघू शकाल बॅनर लावलेला आहे. जुने हिंदकेसरी माळशिरस एकतीस फाटा मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला होता असा घोटचा सर्जा. आणि ते ट्रॉफी बघू शकाल, ही ट्रॉफी देखील बॅनर लावले. तिकडे मोठा सर्जा बघू शकाल तुम्ही. आणि तर इथे त्यांनी आई एकवीरा प्रसन्न घोटगाव मोठा सर्जा छोटा सर्जा इथे लिहिलेलं नाव शकाल तुम्ही. पठण बैलाचं नाव आणि पिंट्या. तर नवीन खरेदी वासरू खूप छान असा वासरू तुम्ही बघू शकाल. इथे सर्जाच्या पाठीवर नंबर बघू शकाल पंचवीस सव्वीस. बकासूरच्या गल्ल्यात पळून एक नंबरचा मानकरी देखील झाला होता. असं घोटचा सर्जा तुम्ही फिटनेस बघा त्या बैलाची, खूप छान असं फिटनेस आहे छोटा सर्जा. गेल्या वर्षी पण गेल्या सीझनला खूप छान असा नंदी पळाला आणि आपल्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये बकासूर सोबत पळून म्हणजे खूप मोठ्या मोठ्या पायऱ्यात पळून त्यांनी नाव केलेलं आहे. त्याने म्हणजे धुमाकूळ घातलेला ह्या सीझनला, पावसाळ्याच्या सीझनला. आणि तो टॉपला ह्या सीझनला देखील टॉपला पळताना दिसला. आज अड्डा आहे पण त्यांनी बैल नेला नाही.
एकवीर प्रसन्न गोटगाव बिंजोड शर्यत लावतो राव.
प्रत्येक शर्यत जिंकतो आम्ही, अड्ड्यात आम्हाला हायलाय.
कुणी भियाव शर्तीसाठी तयार आम्ही हा. कुणी भियाव शर्तीसाठी तयार आम्ही हा.
तर मित्रांनो, आज आला आपण घोटगावमध्ये आणि समोरच आपण बघू शकाल आपला घोटचा सर्जा, छोटा सर्जा ज्यांनी अखंड महाराष्ट्रभर नाव गाजवलं. तर दादा, सर्वात पहिले तुमचा परिचय द्या.
माझं नाव जगदीश कोहली.
प्रवीण संताजी.
दादा, तुमचा बैल हा कोणाच्या नावावर पळतो सर्जा?
तर सध्या आई एकविरा प्रसन्न घोट या नावाने पळतं.
आणि तुमच्या बैलाने म्हणजे आपल्या घोटच्या सर्जाने तुम्हाला महाराष्ट्रभर नाव करून दिलंय पूर्ण, तर त्याच्या कारकिर्दीबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
त्याच्याबद्दल सांगायचं तेवढं कमीच आहेत, कारण जिथं जिथं बिंजोर असो किंवा घाटावरचं तीन फेऱ्याचं मैदान असो, तिथे तिथे जाऊन त्यांनी एक नंबर केलेले आहेत. आज तो म्हणजे चांगला बैल पळतो.
बघू शकाल ना, म्हणजे बैल घेताना पण बैलाचं सर्व शरीर वैशिष्ट्य बघणं पाहिजे, बघितलं पाहिजे. तर तुम्ही हा बैल घेताना काय काय विचार केला होता, म्हणजे कसा पळेल याच्यामध्ये?
न ते आमच्या मोठ्या सर्जाची जी पैदास आहे त्याच्यामुळं त्याच्याकडे काय बघण्याचं काय दृष्टिकोन नाही, कारण मोठा सर्जा पळायचा त्याच्या दृष्टिकोनाने हाही सर्जा पळेल आम्हाला त्याच्याकडनं अपेक्षा होती, कारण ते पैदास केलेली होती आम्ही.
आणि म्हणजे घरचा बैल आहे तुमचा.
तो घरचा बैल आहे.
तर तुम्हाला समजा शर्यतीला जायची उद्या, तर तुमचं नियोजन कसं असतं एक दिवसाच्या अगोदर?
मैदानात जायचं झालं तर आम्ही वैयक्तिक सर्व पहिलं बघतो बैलाचे म्हणजे काय तब्येत पाणी काय कसं आहे बैल, आणि त्याच्या पुढं आमचे नियोजन सर्व असतं आणि सर्व पोरं असतात आमचे नियोजन करायला इथेशी.
तर आता बैल पळतो नक्कीच, म्हणजे घरच्यांचा आणि गावातल्यांचा सपोर्ट कसा असतो? कुठे आपल्या पण आपले मुले आपल्या बैला मुले आपल्या गावाचं नाव पुढे चालले, तर काय बोलू शकता म्हणजे घरच्यांचा सपोर्ट आणि गावातल्यांचा सपोर्ट कसा असतो?
नाही, आम्हाला घरच्यांचा पण भरपूर सपोर्ट आहे आणि गाववाल्यांचा पण सपोर्ट आहे.
तर तुमच्या बैलाची म्हणजे सर्जाची सर्वात मोठी शर्यत कुठे झालती?
सर्वात मोठी शर्यत झाली इथे पाटगावला शर्यत झालेली. मथुर आणि आमचा सर्जा होता आणि त्याच्या त्या अपोजिट साईडला बुंगा आणि डुंगीचा नंद्या होता. ही मैत्रीपूर्ण शर्यत झालेली.
म्हणजे नक्कीच मैत्रीपूर्ण. तर आता आपल्या दावणीला बैल किती आहेत
आता तीन बैल आहेत.
आणि आपला जो मोठा सर्जा तो कुठे आहे?
आता तो घाटावर आहे बैल.
तर आता नक्कीच आपण बघितलं की अं, जुने हिंदकेसरी एकसष्ट फाटा त्या मैदानात नंबर घेतला, तर काय म्हणू शकाल त्याच्या कारकिर्दीबद्दल?
तिथे पहिला आम्ही हिंदकेसरी मैदान होता तो एकसष्ट पाटा, माळशिरस एकसष्ट पाटा, तिथं आम्ही पाय प्रथम हिंदकेसरी झालो. तिथं एक नंबर केला, आम्हाला खुशी झाली तिथे. का
म्हणजे याला आपण जेव्हा हा झाला तर त्याला घडवला कसं, कशी रुटीन होती याची?
हा घडवला आम्ही पहिला बैल जिथं आमचा जिथं मोठा सर्जा असतो दररोज दर्जामध्ये तिथेच आम्ही थोडा हे केला, म्हणजे त्याला ट्रेनिंग दिली. नाही नंतर आम्ही मुंबईमध्ये आणला. मग नंतर आमच्या सर्जा ग्रुपच्या सर्व पोरा मे करून मेहनत केली, तेव्हा इथंच आम्ही त्याच्यावर फोकस टाकला आणि मोठे पैरं करत करत गेलो. मी असं अरुण शेठ असेल, संताजी गोंधळे असेल, एकनाथ पाटील आमचा असेल, त्याला अंतादा असेल आणि सर्जा ग्रुपची पोरं असेल, सर्व ही मेहनत केली म्हणून आता फल आम्हाला कुठंतरी श्रेय यायला आलं आहे.
आता आम्हाला सांगा, तुम्हाला नाद बैलगाडा शर्यतीचा नाद कसा काय लागला?
ना आता पहिल्यापासूनच आम्हाला आहे आणि आम्ही गेले पंधरा सोळा वर्ष झाली आई एकरो प्रसन्न घोट या गावाच्या नावानंच आम्ही बैला पळवतो. आमचा ग्रुप आहे, सर्व ग्रुपची पोरं आम्ही याच नावाने बैल पळवतो.
तुमच्या बैलाचे नियोजन कोण करतो
नियोजन मी असं संताजी गोंधळे, अरुण शेठ वैयक्तिक आणि एकनाथ पाटील, आमची सर्व सर्जा ग्रुपची पोरं मिळून सर्व नियोजन करतो आम्ही.
आणि रोजचं रुटीन का असं सर्जाचं, म्हणजे कसं चा- खाण्यामध्ये काय चालवायला नेता का, काय रुटीन सांग?
नाही, त्याला चालवणं आमचं दररोज एक दोन किलोमीटर चालवणं असतं.
आता बघा आजकाल बैल पाहिलाचं म्हणजे त्याला पोहणी देणं गरजेचं आहे, तर पोहणी दिली का?
नाही नाही, पवनी पवनी आताच बैल घाटावरनं पळूनच आलाय ना, त्याच्यामुळं त्याला काय आवश्यकता नाही का पवनी काढायला पाहिजे म्हणून. आता डायरेक्ट मैदानालाच काढणार आम्ही.
तर आपला सप्त हिंदकेसरी बकासूर खूप छान बैल आहे आणि त्याने पण अखंड महाराष्ट्रभर नाव गाजवलं. तर त्याच्या पायऱ्यामध्ये कसं म्हणजे आपला पायरा कसा आला त्याचा?
त्याचा पायरा मी अरुण शेठ आम्ही पोरं मिळूनच्या पायरा केला. मी अरुण शेठ बोललो मला का आपल्याला बकासूर घाल लागली, तर मी मिली याला मोहिलला फोन केला, बबलू चाचाला फोन केला, तेही आम्हाला नाही ना बोलले. आणि तिथे अजितदादा केसरीला आम्ही पहिला प्रथम एक नंबर पण केला आणि बकासूर तिथे पहिला घेतला त्या मैदानात. आणि जेव्हा जेव्हा आम्ही बकासूर घातला आहे तेव्हा तेव्हा आम्ही गुलाला एक नंबर केलेला आहे, अपराजित जोडी राहिलेली आहे.
पहिला स्वभाव कसा आहे तुमच्या?
बैलाचा स्वभाव तापट आहे, कोणाला पकडून नाही देत आणि हे करतो तो. तसं शांत पण आहे, पण ताप तापट जात जास्त आहे.
सुट्टीला कसं आहे म्हणजे बैला कालची ना?
ना सुट्टीला चांगला आहे, उभा राहायला बैल राहतो खाली, काय विषय नाही.
तर दादा, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला थोडीशी मुलाखत दिली त्यासाठी धन्यवाद.
Thank.
आता जस्ट थोडीशी मुलाखत घेतली दादांनी, मुलाखत दिली आपल्याला दादांनी. तर अं, तर बसलाय सर्जा, स- तिन्ही बैल बसलेत तुम्ही बघा. ही देखील नवीन खरेदी आत्ताच केलेली आहे आणि दादांनी आपल्याला वेळात वेळ काढून अं, मुलाखत दिली. त्यांना पण शर्तीनं जायचं आता अं, उंबरवेडेला, तर आज्ञा नेला. तर अं, बघू आता दादांनी आपल्याला वेळात वेळ काढून मुलाखत दिली, तर दादांचा धन्यवाद.